ए गुंड्या यांडू गुंडू चंडू माका चॅलेंज करता गुंडू सावंत माका चॅलेंज करता प्रकाश पारकर बुवा. अरे तुझ्यात हिंमत असत ना बोलो फक्त दोन वाक्य काहीतरी बोलून दाखव. हे हमारी बिल्ली हमसे म्याव. तू तुझ्या लायकीत राहा बुवा, खरा सांगतोय. या चॅलेंज बिलेंज माझ्यासारख्या करू नको. घे लिहून घे. तू माझ्यासारख्या चॅलेंज करू नको. कारण सांगतोय की बुवा तुझ्यासारखे, हे इकडे बघ, तुझ्यासारखे हजारो बुवा घडवलेलो प्रकाश पारकर बुवा. लक्षात राहा, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्यो चांगलो बुवा तो चांगलो बुवा म्हणून नेणारो प्रकाश पारकर बुवा. आणि म्हणून लक्षात ठेव, हजारो बुवा घडवलंय आणि तुझ्यासारखे उन्मत्त झाले ना त्यांका जाग्यावर रडवलंय. लक्षात ठेव बुवा. ए ए गुंड्या यांडू गुंडू चंडू माका चॅलेंज करता गुंडू सावंत माका चॅलेंज करता प्रकाश पारकर बुवा. अरे तुझ्यात हिंमत असत ना बोलो फक्त दोन वाक्य काहीतरी बोलून दाखव. हे हमारी बिल्ली हमसे म्याव. तू तुझ्या लायकीत राहा बुवा, खरा सांगतोय. या चॅलेंज बिलेंज माझ्यासारख्या करू नको. घे लिहून घे. तू माझ्यासारख्या चॅलेंज करू नको. कारण सांगतोय की बुवा तुझ्यासारखे, हे इकडे बघ, तुझ्यासारखे हजारो बुवा घडवलेलो प्रकाश पारकर बुवा. लक्षात राहा, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्यो चांगलो बुवा तो चांगलो बुवा म्हणून नेणारो प्रकाश पारकर बुवा. आणि म्हणून लक्षात ठेव, हजारो बुवा घडवलंय आणि तुझ्यासारखे उन्मत्त झाले ना त्यांका जाग्यावर रडवलंय. लक्षात ठेव बुवा. ए आता घाम फुटणार तुका, जास्त फुटणार. तू माका चॅलेंज करू नको बुवा, तुका खरंच सांगतोय. या ठिकाणी सन्माननीय गुंडू सावंत बुवा यांचे मोठे बंधू दादा या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, कारण मला सुद्धा ते भावाप्रमाणे आहेत. पण दादा तुम्ही बाहेर गेलाच त्या बरा झाला, तर ह्या तुमच्या कानाने ऐकणं तुमका कठीण होता सगळा. लक्षात दिला तर बुवा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की जे जे हे उन्मत्त झाले ना एकाही बुवाक सोडले नाही बुवा, लक्षात ठेव. तू मग ह्या शिकू नको. आणि म्हणता पारकर बुवा शायनिंग वालो. अरे बुवा दागिन्याचं काय बुवा? अरे सोन्यापेक्षा जीवनामध्ये बुवा लक्षात ठेव, सोन्यासारखी माणसं जपायला शिक, सोन्यासारखी माणसं जपायला शिक. आणि हे पारकर बुवाने केलंय. बुवा जर कुठल्या रस्त्यात उभा राहिलो ना तर पन्नास माणसं समोर येऊन उभी राहतात.
कुठेही चिपळूणला जाऊ दे, श्रीवर्धन अलिबागला जाऊ दे, महाडला जाऊ दे बुवा, जिथे पारकर बुवानी फोनवर जरी आवाज आला तरी मागे ट्रेनच्या तिथे सुद्धा बुवा नुसता आवाज आला तर पाटणं येतात बुवा. पारकर बुवा तुम्ही ना हे बुवा आयुष्य बरोबर ना मनीष? हा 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 बुवा हे लक्षात घ्या, हे सगळे मित्र माझे आहेत, उगाच इले नाही आहेत. मनात घेतल्यानं तुझा कांडाप काढती आज. <laughs> ए इकडे बघ, तुझा कांडाप काढती आज. हा नाही ना, त्याका वाटलं ह्या सोना म्हणजे काय, त्याका वाटलं बेंटेक्स, कारण तो घालता आज घातला नाही, कारण त्याका माहिती आहे पारकर बुवा घालणारा आपण घातला तर आज अडचणीत येणार, तर सगळा दोनशे तीनशे रुपयावाला. ते बघ, आता फोन चालू झाले त्याका. तर बुवा सोन्यापेक्षा सोन्याची माणसं जपायला शिका बुवा. हो ती हातात अंगठी घातला ना बघा, ती अंगठी ही बघ, अंगठी घातला ना ना खड्याची आधी बघा, ती एक अंगठी तो कायम घालता, त्याचं कारण हा अंगठी या दोनशे रुपयाची बुवा. ऐका मंडळी, अंगठी दोनशे रुपयाची आणि त्याच्यात खडो हा ना तो बत्तीस हजाराचो खडो हा. लक्षात दिला, माका तो प्रश्नच सुटायचो नाही. मी अनेक दिवस म्हणायचो ही भानगड काय. मग एक दिवशी विश्वासात घेतलंय बुवाकनी विचारलंय, बुवा म्हटलं माका खरा काय त्या सांगा, दोनशे रुपयाची अंगठी आणि बत्तीस हजाराचो खडो भानगड काय? तर बोललो बुवा कोणाक सांगवा नको, तुमका म्हणून सांगतोय. म्हणालो या ट्वेंटीत बसवान बसवान माका झालो मुतखडो, ट्वेंटीत बसवान बसवान माका झालो मुतखडो आणि त्याचं ऑपरेशन केलंय, त्याका बत्तीस हजार रुपये इलो खर्च तो खडो काढू. आता एवढं खर्च येलेलो खडो टाकणार कसो, म्हणून मला तो अंगठेत घातलंय. <laughs> आता बोल किती बोलतोस तू बघतोय तुका, तू चॅलेंज केलंच म्हणून, नाही तर मी चॅलेंज बिलेंज तुका हे बघ तुझं चॅलेंज मी स्वीकार. अरे तू काय एक झाड की पत्ती, तू म्हणजे गुंडू सावंत म्हणजे झाड की पत्ती माझ्यासमोर. तुला चॅलेंज बुवा तू केलंस म्हणून, नाही तर मी कधी चॅलेंज. अरे माझ्या जीवनामध्ये मी बुवा हजारो घडवले, तू काय, तुझी काय योग्यता, तू माका चॅलेंज करत हा वाईट माका वाटला. आणि म्हणून बुवा प्रामाणिकपणे सांगतो, बक्षीस कोणी दिलं या ठिकाणी सन्माननीय भजन सम्राट पंडित कोकाटे बुवा, पंडित कोकाटे बुवा यांच्याकडून पाचशे रुपयाचा पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि परमेश्वराने नामस्मरणामध्ये त्यांना भरपूर असं यश द्यावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि म्हणून सांगतो बुवा ऐक, अरे तुझी थट्टा तुझी मस्करी ही श्रीहरी, अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. ए ए रीत काना तुझी नाही बरी, रीत गुंड्या तुझी नाही बरी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी, हे पिचली माझी बांगडी. ए काय सांगता गुलाम गुंडो गुंडो तुका बुवा, तू माका सांगत ना की बुवा तुझ्यात हिंमत असत तर दोन वाक्य बोलून दाखव. बुवा ह्या तुका आधी सोबतच नाही, तुझी लायकी नाही. स्पष्ट आज सांगतोय मी, तुझी लायकी नाही माझ्यासारख्या बुवाला बोलणं. अरे तुका हाताक धरून मी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, श्रीवर्धन, अलिबाग चांगला बुवा आहे म्हणून फिरवलं, लक्षात दिला, आणि आज माझी तू योग्यता करायला गेलास. अरे तुझी लायकी नाही बुवा, खरंच सांगतो, तू गुंडू नाही, तू गांडू बुवा आहेस. चॅलेंज आहे माझं, तू गांडू आहेस बुवा, लक्षात ठेव. कारण माझं तोंड चालवलंच कारण नसताना. अरे तुला मी रिस्पेक्ट दिला, कलचो बुवा तू. अरे तुझी योग्यता काय बुवा? हा कोणाला बोलतोस तू? मग तुझा काळ आठव, ए सहा सात वर्षापूर्वीचा काळ आठव, आठव ना, काय दिवे लावलंस ते आठव जरा. नाही काढीत नाही मी, सांगूची गरज नाही, नाही सगळ्यांना माहित आ तू काय दिवे लावलंस ते. त्यामुळे आता सांगण्याची गरज आणि काय हवी ना तर तू माका बोल, मग गजरात बघतोय मी तुका. चल तू माका बोलायचा काय ता तुझे आज युट्यूबवाल्यांना माझं खरंच प्रामाणिक सल्ला आहे, एकही वाक्य माझं घालवायचं ना, कृपा करून एकही वाक्य तुम्ही घालवायचं नाही. ह्या नागडो करून नाही सोडलंय आई, बस माझा चॅलेंज आज. चल तू आज माका बोलायचं, चल बघूया तुका किती बोलव घेता त्या माका बघूचा. ठीक आहे, तर या ठिकाणी खरंच सांगतो, माका म्हणता अरे शायनिंग वालो पारकर बुवा. अरे बुवा मी माझ्या जीवनामध्ये फक्त लीनता बाळगली. मी एवढं मूल असलं ना, कोणालाही विचारा, एवढं मूल असलं तरी वाकून नमस्कार करणारा प्रकाश पारकर बुवा आहे. तुझ्यासारखं उन्मत्त नाही मी. अरे ह्यो माका भजनाक डबल बारीक असलो ना तर माझ्या पुढ्यात ना गेलो तर हाक मारीत नाही ह्यो, एवढी मस्ती आहे का, खरंच सांगतो. एवढं एवढं कधी चुकून हाक मारणार, एवढं स्वतः वर शा म्हणजे शानो समजता.
म्हणजे तो आता असं म्हणता ना की माझ्यासारखो महाराष्ट्रात बुवा नाही, तरी माझो लोके बुवा याची नाट मोडता रोज. संदीप लोके आई शपथ सांगताय, स्पष्टवादी बुवा. संदीप लोके म्हणजे स्पष्टवादी, जे मनात आहे ते तोंडात त्याच्या असतं, कधी त्यांच्या तोंडामध्ये वेगळं नाही. तुझी नाट मोडताना म्हणून तू जाग्यावर होस. पण ह्यो राजकारणी माणूस खरो, ह्यो कोणाकोणाच्यो कशो नाट मोडताना त्या बुवा मी अनुभवलंय. ए कोणाकोणाची ती पण हवं तर नंतर सांगतोय पुढच्या बदनात, म्हणजे गजरा समजला? हा ठीक आहे. आता जास्त काय बोलत नाही, पण बुवानी सांगितलं की मित्र जपा. अरे माझ्या जीवनामध्ये बुवा जिथे उभा राहीन तिथे मला मित्र धावून येणार आहेत, लक्षात आलं? हे मी माझ्या जीवनामध्ये मिळवलं. आणि आज देशाचं रक्षण करणारे माझे पोलीस दलातील माझे मित्र पण बघा सुट्टी टाकून आले, कारण मला अभिमान आहे त्यांचा. कारण लहानपणापासून बुवा एकत्र आम्ही आयुष्य जगलो. आणि माझ्या जीवनात अर्जुन केसरकर किंवा माझा संतोष साटम बुवा पोलीस आहेत, पण विचारा त्यांना बालपणापासून इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत बुवा एकत्र राहिलो, पण कधी एकमेकाला अरे पण बोललो नाही बुवा. विचारा कधी सांग अर्जुन, बरोबर ना, कधी अरे सुद्धा माझ्या मुखातून आलं नाही. हे रिस्पेक्ट, ते माझे मित्र आहेत, पण त्यांना मी अवोधावो करतो का, तर त्यांच्या खाकीचा मी मान राखतो, लक्षात घ्या. वर्गमित्र असून सुद्धा, बरोबर ना. हे जे आपण कार्यक्रम सोसायटीमध्ये प्रत्येक करतो, वाडीत गावात करतो, त्याचं सर्व श्रेय माझ्या शूर जवानांना आणि माझ्या पोलीस दलाला जात आहे. जोरदार टाळ्या वाजवा, सर्व श्रेय त्यांना जात आहे. आणि म्हणून बुवा प्रत्येकाने विचार केला, अरे काय तुझी योग्यता म्हणतो मी, परत परत बोलतो का की तू काय बोललास बुवा की ही सोसायटी या ठिकाणी ऑर्केस्ट्रा ठेवू शकली असती आणि ऑर्केस्ट्रामध्ये आउटपुट काय, तर बोललो म्हातारे म्हातारे पुढे बसले असते आणि म्हणालो तुहा डोगळा ठेवून बघला नाही असता आणि जाता आता म्हटला नाही असता, त्या शेवटचा पोहारा ना त्याला भारी, अरे तुझ्यासारखे काय आंबट शौकीन ते हा या सोसायटीतले तू ओळखत नाही बुवा. अरे माय लक्षात ठेव, ए ऐक, मिल कामगार म्हणून ज्यांनी आयुष्यभर आपली सेवा केलेली आहे व ते लोकही आहेत या ठिकाणी राहणारे, लक्षात राहा. मिल कामगार माझ्या डिला रोडला ये, मी राहतो डिला रोडमध्ये, सीताराम मिलच्या समोर माझं, बावला मस्जिदच्या समोर माझा रूम आहे. नमस्कार. तर त्या ठिकाणी राहणारी लोक आहेत ती, त्या ठिकाणी मिलमध्ये काम करणारी लोक आहेत, लक्षात ठेव. हे तुका ऑर्केस्ट्रा पुढे येऊन बसणारे लोक नाही, कोणाक तरी आपलो खैलेही तागडेत मधीच जाता. हा?
ठीक आहे, पुढे बघतोय मी गजरात काय ते बघतोय. चल ठीक आहे. हा एक मात्र बुवानी अतिशय चांगली गोष्ट सांगितली. जे चांगलं बुवा ते चांगलं आहे. तुम्ही बाह्यतकारी वाचनातून जे काय चांगलं मानता, अध्यात्म नाही, अजिबात नाही. शिक मी म्हणूच शकत नाही तुका अध्यात्म. ह्यो अध्यात्माचो बादशाह म्हणून लोक म्हणतात, मी नाही. कारण वाचनातून चांगला तू संदेश देतोस, चांगलं वाचलेलं काहीतरी लोकांसमोर प्रेझेंटेशन करतोस. पण अध्यात्म म्हणजे काय बुवा? आपल्या अंगावर केस किती आहेत? ए आता काय, आता काय आला नाही, मी म्हटलं काय झालं की नाही तुका. हा जरा हस ना, हस ना जरा, तोंड बघू दे ना जरा, बघ जरा, लोका जरा बघू दे तुझा आज तोंड जरा. अरे हा मग बोल ना, बघ बघ. हा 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 कसं डॉबरमॅन दिसता बघा. तर सांगण्याचं तात्पर्य काय की बुवा प्रत्येकाला तोला मोताने बोललं पाहिजे. लहान मोठा काहीतरी आहे तर ना. नाही नाही, ही ही डबलबारी आहे, इथे कोण मोठा नाही कोण छोटा. अरे चव्वेचाळीस वर्ष एकोणीसशे ऐंशी पासून घालवली बुवा, कारण ते रिस्पेक्ट असतो ना. हा बघतोय त्या ठिकाणी आपलं, अरे तुरे, अरे पारकरा, अरे असा तू तसला, तू सरलस, तू संपलस, ही भाषा तुझ्या तोंडी बुवा. हा परवाच्या दिवशी अरे ऐक, पुढे बोलू नको तू. हा समजला तू? ते मधी बोलतोस ना, माझ्यासमोर नाही, बाकीच्या बुवांबरोबर बोल. माझ्यासमोर बोललंस ना बुवा, तोंड बंद ठेव. हा तोंड बंद ठेव. ह्यो असो जंगटी आहे ह्यो, लक्षात दिला. ह्याच्यानं काय जमला नाही, याची बारी पडली की ह्यो चिडलो. ह्याच केलंच आतापर्यंत, लक्षात दिला. खरं सांगते, ह्याच केलंच. त्या बिचाऱ्या लोके बुवांका चितवायचे आणि आपण बाजी मारूक बघायची, ह्याच्या पलीकडे काय, लक्षात दिला. हा तर एक बुवा तुम्ही चांगलं सांगितलं मगाशी काय की पुंडलिकाने काय केलं, आई वडिलांच्या गळ्यामध्ये दोरी बांधली, बायकोला खांद्यावर घेतलं आणि काशीला गेला. आणि मग त्याने त्याला साक्षात्कार झाला आणि त्याने आई वडिलांची सेवा चालू केली. शंभर टक्के सत्य आहे. आणि मंडळी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या माता भगिनी बसल्या आहेत, माझी तरुण मुलं आणि मुलगे या ठिकाणी जे जे आहेत सोसायटीमधले किंवा आलेले सर्व, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, मुलांनो तुम्ही जीवनामध्ये तुम्हाला काम जास्त जमलं नाही करू नका. शिक्षण तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं घ्या, पण तुम्ही जीवनामध्ये तुमच्या आई वडिलांची मान शर्मेने खाली जाईल असं कृत्य म्हटलं कोणतं करू नका, असं कृत्य करू नका.
खरोखर समाजामध्ये बापाला ताण मा-, ताट मानेने फिरायला मिळालं पाहिजे असं आई वडिलांचं तुम्ही वर्तणूक ठेवा आणि हे तुमच्या हातात आहे. आई वडिलांची मी प्रामाणिकपणे मला या ठिकाणी फक्त एवढंच तरुण मुलं आणि मुली आहेत त्यांना मला एक वाक्य विचारायचं आहे, कुठली भाग्यवान मुली किंवा मुलगा आहे तुम्हाला बघायचं आहे. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर आई वडिलांच्या पायाला हात लावून पाया पडणारी मुलगी किंवा मुलगी किंवा मुलगा कोण असेल तर त्याने उभं राहायचं आहे. मुलगा किंवा मुलगी पाया पडणारी कोण असेल तर तिनं उभं राहायचं आहे. कोण आहे का? नाही, कोण नाही ना, ठीक आहे. पण ह्याच्या पुढे मात्र मी करतो ती सूचना तुम्ही घ्या, तुमच्या जीवनाचा लखलखाट होईल, खरंच तुमचं जीवन सुखमय होईल. बरं, दुसरी गोष्ट, या माझ्या स्त्रियांमध्ये अशी भाग्यवान स्त्री कोण आहे की रोज सकाळी उठल्या रांगोळ झाली की आपल्या पतीच्या पाया पडते आणि आपल्या कार्याला सुरुवात करते. अरे वा, ती बघा एक भगिनी आहे आमची, ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, परत टाळ्या वाजवा. बघा आहे ना, ही संस्कृती आहे बुवा, लक्षात घ्या, ही संस्कृती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या तरुण मुलींना, आई वडिलांचा आदर करा, कारण जीवनामध्ये आई वडिलांसारखं पवित्र दैवत या जगतामध्ये दुसरं नाही आहे. छोट्या छोट्या संकटाला आई असते आणि मोठ्या संकटाला तो बिचारा बापच असतो. रस्त्याने चाललोय, जाता जाता ठेच लागली तर लगेच म्हणतो आई ग, आणि भरधाव हायवे एखादो ट्रक गेलो की काय म्हणतो, बाप रे, बरोबर ना. पण छोट्या संकटाला आई आणि मोठ्या संकटाला तो बिचारा बापच असतो, बरोबर ना. आणि म्हणून आठवण झाली म्हणून आईचं गाणं म्हणतो आणि मग रूपाचा अभंग घेतो. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार. आई माझी हा मायेचा सागर जीवना दिला आकार, मायेचा सागर जीवना दिला आकार. आई माझी आई माझी आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
आई माझी.
मायेचा सागर तिला
एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. कारण जन्म देते ती माताने जिच्यामध्ये अस्त होतो ती माती. एका वेलांटीचा फरक आहे आणि ती वेलांटी म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे, बरोबर ना? आणि म्हणून खरंच सांगतो, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटामध्ये प्यावं असं थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि वेदनेनंतरची प्रथमची आरोळी, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई. खरोखर ती माऊली डोक्यावर पदर घेऊन बसली आहे ना, ती माऊली खरोखर बसल्या वेळेपासून, भजन सुरू झाल्यापासून हातावर दंग होऊन टाळ्या वाजवते. त्या माऊलीसाठी एकदा टाळ्या वाजवा खरंच. बघा, म्हणजे या ठिकाणी खूप महत्वाची गोष्ट आहे. मंडळाला माझी एक फक्त विनंती आहे, गजराला किती वेळ घ्यायचा तो तुम्ही सांगायचा आहे. रूपाचा ध्यानाचा अभंग आहे. कारण ज्या पुंडलिकाने पांडुरंगाला, परमेश्वराला अठ्ठावीस युग त्या विठेवर उभा केलाय, बरोबर ना? अठ्ठावीस युग, ती युग कधी बदलली नाही, त्याची तीस बत्तीस चौतीस झाली नाही. याचं कारण आहे अठ्ठावीस युग म्हणजे काय, तर चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे मिळून झाली अठ्ठावीस. लक्षात घ्या. आणि म्हणून अठ्ठावीस युग तो परमेश्वर ज्या विठेवर उभा आहे त्या विठेखाली पांडुरंगाने सगळे जे षडरूपी होते ते सगळे गाडून टाकले आहेत. बघा, काम, क्रोध, मद, मत्सर, द्वेष, अहंकार सगळे पायाखाली गाडले आणि स्वच्छ अंतकरणाने माझ्या भक्तजनांसाठी दर्शन द्यायला त्या कटेवर हात घेऊन विठेवर उभा आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून जीवनामध्ये मंडळी एकदा तरी प्रत्येक माणसाने पंढरपूरला जायला पाहिजे. चंद्रकांत गुरव साहेब या ठिकाणी माझे वारकरी आहेत, खास सांगतो, जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला प्रत्येक मानवाने जायला पाहिजे. ह्याचं कारण काय, तर इथे देव नाही म्हणून नाही, इथे देव नाही म्हणून जायचं नाही, तर पंढरपूरला जायचं कारण का, तर तिथे गेल्यावर आपल्याला संस्कृती बघायला मिळते, बरोबर ना? पंढरपूरला संस्कृती बघायला मिळते. सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा माणूस दहा बारा चौदा वर्षाच्या मुलाच्या पायाला हात लावतो आणि माऊली नमस्कार म्हणतोय. बघा, ही संस्कृती त्या पंढरपूरला आहे, बरोबर ना? पंढरपूरला आहे गरिबाचं दैवत तो पांडुरंग आहे. आजही अकरा रुपयाची पावती त्या पंढरपूरला केली जाते, लक्षात घ्या. नाही तर आमच्याकडे नुसती क्रिकेटची मॅच असली ना तरी एक हजार एकच्या खाली कोण घेत नाही, बरोबर ना? आणि म्हणून त्या पांडुरंगाने अठ्ठावीस युग उभं राहिला आहे तुमच्या आमच्या रक्षणासाठी. जोपर्यंत कमरेवर पांडुरंगाचे हात आहेत तोपर्यंत तुम्ही आम्ही घाबरण्याचं कारण नाही. फक्त कमरेवरचे हात जेव्हा पांडुरंग खाली करेल त्यावेळी मात्र आपली काय धडगत नाही, लक्षात घ्या. मग कोरोना येऊ दे नाही तर आणि काय येऊ दे, बरोबर ना? हा ठीक आहे. रूपाचा धनाचा अभंग घेतो. आ जरा चाटीचा आवाज द्या, चाटीचा जरा आवाज जरा थोडा. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, झाले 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 हे लोचनी झाले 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 साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आलोचनी झाले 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 साजनी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. रूप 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 लोचनी सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वरा, सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वरा. देवीवरा देवीवरा देवीवरा. हा रूपा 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 लोचनी साजनी. धन्यवाद.